वळूयात पुढच्या बातमीकडे. मोदी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सरन्यायाधीशांच्या घरी पोहोचले. विरोधकांना त्यामुळे पोटदुखी होते. विरोधक म्हणतायत आता सरन्यायाधीशांवर विश्वास नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सरन्यायाधीशांच्या घरी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी गेले होते. तिथे त्यांनी आरती देखील केली आहे. मात्र विरोधकांना पोटशूळ उठलेला आहे. विरोधक म्हणतात आता सरन्यायाधीशांवर विश्वास नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सरन्यायाधीशांच्या घरी त्यांच्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी गेले होते. तिथे त्यांनी बाप्पाची आरती देखील केली आणि यानंतर मात्र विरोधकांच्या विरोधकांना पोटदुखी होतीये. विरोधकांच्या पोटात दुखतंय. संजय राऊत यांनी या संदर्भात विधान केलेलं आहे. सरन्यायाधीशांवर आता विश्वास उरलेला नाही असं संजय राऊत म्हणाले.
सरन्यायाधीश आणि प्रधानमंत्री खरं म्हणजे हे संविधानाला किंवा प्रोटोकॉलला धरून आहे का, याच्याविषयी लोकांमध्ये आणि घटना तज्ज्ञांमध्ये चर्चा सुरू. आमच्या सरकारच्या मनात प्रश्न आला, प्रधानमंत्र्यांशी इतकी राजकीय जवळीक असलेले न्यायाधीश कोणी असतील, ते महाराष्ट्रातल्या घटनाबाह्य सरकारच्या बाबतीत आम्ही जी लढाई करतो, मग ते आम्हाला न्याय मिळणं का मिळत नाही किंवा तारखांवर तारखा का पडतात, अशा आमच्या लोकांच्या मनात शंका आहे.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी आज सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या निवासस्थानी जाऊन गणपतीची आरती केल्यानंतर संजय राऊताला उलट्या झाल्या. खरं म्हणजे राजकीय स्वार्थापोटी मताचं लांगून चालन तुम्ही किती लाळ घोटू लागले यावरून आता एक लक्षात येते. म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जर आज असते ना तर त्यांनी संजय राऊताला समुद्रात फेकून दिलं असतं.
जे काय आता वाचायला आज सकाळपासून चॅनल्सवर किंवा वर्तमानपत्राच्या ब्लॉग्समध्ये मिळतंय किंवा काही वकिलांनी त्याच्यावर भाष्य केलेलं आहे, पण मलाही थोडासा आश्चर्य वाटलं. पण माझा विश्वास आहे, माझा कोर्टावर विश्वास आहे आणि या देशाचे सरन्यायाधीश हे अर्थातच त्यांनी विचार करूनच हे काही केलं असेल. पण माझा आजही सरकारवर विश्वास नाही या, पण माझा कोर्टावर आजही विश्वास आहे.
पुन्हा एकदा संजय राऊत यांनी गणरायाचे हिंदुत्वाचे अपमान केले. नरेंद्र मोदीजी मुख्य न्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी गणेश दर्शनाला जातात, लालबागच्या राजाचे अमित शाह दर्शन करतात आणि संजय राऊत उर्फ उद्धव ठाकरे त्याचा निषेध करतात. वोट जिहादसाठी, मुस्लिम मतांसाठी अशा प्रकाराने गणरायाचे हिंदुत्वाचा अपमान हे महाराष्ट्र हिंदुस्थान सहन करणार नाही.